नमस्कार सगळ्यांना. आज मी सकाळी सकाळी माझ्या बहिणीच्या मुलीच्या स्कूलमध्ये गेली आणि ती मस्त अशी तयारी करून काहीतरी सांगत होती.
अरे मातीने असं काहीतरी.
घरी येताच काय करावे तर कुकर घेतला, त्यात टाक त्यात टाकली मोहरी, कांदा, मिरची, थोडीशी कोथिंबीर टाकली, कढीपत्ता टाकला, ओले खोबरे टाकले आणि हे मिक्स करून घेतले. इकडे दुसरीकडे मी डाळ घेतली, ही MugDal आहे, थोडीशी तुरीची त्यामध्ये मी ॲड केली. स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून तिकडे मी टोमॅटो टाकले कुकरमध्ये आणि मिक्स करून घेतले. आणि त्यानंतर त्यात टाकले मी हळद, तिखट, गरम मसाला, हे सगळे मसाले मी त्यामध्ये टाकले. तुम्हाला आवडणारा मसालाही तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. नंतर मी टाकली ती डाळ, चांगलं मस्त मिक्स करून घेतलं आणि पाणी टाकून याला दोन ते तीन शिट्ट्या मी येऊ दिल्या. मस्तपैकी अशी डाळ झटपट अशी तयार होते. तुम्ही पण ही डाळ पटकन करायची असेल तर अशी बनवू शकता. पटपट मी चपात्यासुद्धा लाटून घेतल्या आणि माझा स्वयंपाक मी इकडे रेडी पण केला. तिकडे आपण बघूया डाळ झाली आहे का, तर डाळ खूप छान अशी झाली होती, बघा किती छान. दुसरीकडे मी शेंगदाणे भाजून घेतले. मला आज मस्त क्रिस्पी असे कारले करायचे होते, ते पण तव्यावरती. मी तुम्हाला सांगणार आहे तव्यावरती कसे करायचे. हळद घ्यायचं आहे, मीठ घ्यायचं आहे आणि हे या पद्धतीने असं कड कारल्याला असं लावून घ्यायचं आहे. आतून सर्वांना असं आतून लावून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपण असं लावून घेऊया. तरीही मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. असं कारलं घेऊन आतमध्ये असं हळद आणि मीठ असं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जेव्हा तुम्ही करणार ना तर कडू लागणार नाही. आता हे आपण मस्त स्टीम करून घेऊयात. स्टीमर मी गॅसवर ठेवून दिलेला आहे, तिथपर्यंत ते पाणी गरम होतं. या पद्धतीने हे करून हे स्टीमरमध्ये असं ठेवून द्यायचं आहे. एक एक करून सगळे ठेवून द्यायचे आहे आणि हे पंधरा मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचे आहे. इकडे मी शेंगदाणे भाजून घेतले होते, ते थंड झाल्यानंतर त्याची मी अशी साल काढून घेतली. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घ्यायचे, त्यात टाकायचे थोडेसे तीळ, मग टाकायचे थोडे जिरे, लसण टाकायचा आहे आणि कढीपत्ता पण त्यामध्ये टाकायचा आहे. खोबरे सुके माझ्याकडे ओलेच होते म्हणून मी त्याला अशी ट्रिक वापरून हे थोडे सुकवू दिले, असे घ्यायचे आहे आणि या पद्धतीने ओलेच खोबरे भाजून घ्यायचे. त्यातलं सगळं पाणी निघाल्यानंतर हा जो मसाला होता तो पूर्ण मसाला यामध्ये टाकून असा भाजून घ्यायचा आहे. दुसरीकडे आपण हे कारले स्टीम झाले आहेत का बघूयात. तर कारले खूप छान असे स्टीम झालेलेच आहेत. हा मसाला घ्यायचा आहे आणि तो टाकायचा आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर त्याला मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. त्यात टाकूयात पहिले आपण हळद, तिखट, गरम मसाला, थोडंसं मीठ टाकूयात आणि कोथिंबीर टाकून याचा करूयात मसाला. हा मसाला आपल्याला कारल्यामध्ये टाकायचा आहे. इकडे आपण स्टीम झाले आहेत का म्हणून चेक करूयात. तर मस्तपैकी असे हे कारले आपले झाले आहेत.
मिक्सरला लावलेला तो मसाला या पद्धतीने आपण असा मिक्स करून घेऊयात. दुसरीकडे आपल्याला घ्यायचे आहे कारले आणि त्यामध्ये तो मसाला भरायचा आहे. तो मसाला कसा भरायचा आहे ते मी तुम्हाला दाखवते. असं घ्यायचं आहे कारलं, त्यात चिंचेचा कोळ जर तुमच्याकडे असेल तर तो मस्तपैकी त्यात टाकायचा, म्हणजे चटपटीत असे कारले आपले होतात. यात मसाला असा भरायचा आहे. दुसरं कारलं घेऊन त्यात पण असं चिंचेचं कोळ आहे ते आतमध्ये टाकायचं आहे आणि त्यात पण असा मसाला भरून घ्यायचा आहे. चिंचेचं कोळ टाकल्यामुळे मस्त असे चटपटीत हे होतात आणि क्रिस्पीसुद्धा लागतात आणि चवीला पण खूप छान असे हे कारले लागतात. तुम्ही एकदा नक्की हे ट्राय करा. या पद्धतीने असं भरून झाल्यानंतर मस्तपैकी तव्यावर टाकायचं आहे तेल आणि तेलावर हे डायरेक्ट असे सोडून द्यायचे आहे. तुम्हाला तव्यावर नसेल आवडत तर तुम्ही कढईमध्ये करा. मी तव्यावर घेतले आहे तेल, मस्तपैकी गरम होऊ दिले आणि त्यात टाकले हे कारले. मस्त असे होऊ दिले, क्रिस्पी होईपर्यंत याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. उरलेला मसाला असा वरतून टाकून द्यायचा आहे आणि तयार आहे आपले मस्त चटपटीत आणि क्रिस्पी असे भरलेले कारले. बघा किती छान दिसत आहे आणि खायलाही खूप छान होते. आजचा मेनू मी घेतले आहे शेंगदाणे, MugDal आणि तुरी डाळीचं वरण, जवसाची चटणी, पोळी. खूप असं छान आणि हेल्दी जेवण मी एन्जॉय करते. तुम्ही कारल्याची रेसिपी बघून नक्की ट्राय करा. Thank you.